श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशीभविष्य. मेष राशी. प्रदीर्घ मेहनत करावी लागणार. या आठवड्याच्या प्रारंभी लागलेले ग्रहमान पाहता व सप्ताह आपणास जरा साधारण जाण्याची शक्यता आहे. आपल्या जोडीदाराला मात्र तो अर्थाजन्य व नोकरीतील प्रगतीच्या दृष्टीने अवश्य उत्तम ठरू शकतो. या आठवड्यात आपणास कामात यश किंवा इच्छित गाठण्यासाठी बरीच मेहनत करावी लागणार. यातून उत्तम आर्थिक व व्यावसायिक प्रगती साधली जाईल हेही खरे. काही ग्रहमान प्रकृतीसाठी हानिकारक आहे. विशेषतः उष्णतेचे त्रास संभवतात. ऋतुबदलाच्या या काळात आरोग्याबाबत सतर्क राहण्याची गरज आहे. शुभ दिनांक 21, 22, 23, 24. वृषभ राशी. धडाडीने प्रगतीची वाटचाल. या आठवड्याच्या सुरुवातीला लाभलेले ग्रहमान पाहता आपणास मोठी उडी घेण्यासाठी एक प्रकारचे धारिष्ट्य या सप्ताहात प्राप्त होणार असल्याचे दिसते. ही ग्रहस्थिती आपणास आपल्या कार्यक्षेत्रात धडाडीने प्रगतीची वाट चालण्याची शक्ती देणारी आहे. या धाडसामुळे काही चांगले कार्य आपल्याकडून यशस्वीपणे पूर्ण होऊ त्याचा सर्वतोपरी लाभ अवश्य मिळणार आहे. हा काळ निश्चित लाभदायक राहील व आपल्या मेहनतीचे धाडसाचे फळ आर्थिक रूपात साकारताना दिसेल. नवीन गुंतवणूक, शेअर बाजारातील व्यवहार याबाबत पुरेशी सतर्कता बाळगायला हवी. आरोग्यही जपावे. शुभ दिनांक 18, 19, 23 आणि 24. मिथुन राशी. कामाची व्यग्रता, दगदग. या आठवड्याच्या मिथुन राशी. कामाची व्यग्रता, दगदग. या आठवड्याच्या सुरुवातीस लाभलेले ग्रहमान पाहता हा सप्ताह आपणास आरोग्याची पुरेशी काळजी घेण्यास सुचवत आहे. सध्याचे ग्रहमान आरोग्यास पुरेसे उपयुक्त नाही. राशीस्वामी बुध असल्याने उदासीन राहणार आहे. यामुळे विविध स्वरूपात खर्चवाढ, आकारण, मनस्ताप, कामाची व्यग्रता, दगदग, धावपळ व प्रसंगी प्रकृतीबाबत काळजी घ्यावयास लागणारा हा आठवडा ठरू शकतो. मन शांत ठेवून प्रसंगावधान राखून काही निर्णय घेतल्यास कामे सुलभपणे पार पडता येईल. यश मिळेल. शुभ दिनांक 19, 20, 21 आणि 22. कर्क राशी. प्रयत्नवादी भूमिका असावी. या आठवड्याच्या सुरुवातीला लाभलेले ग्रहमान आपल्या प्रयत्नवादी भूमिकेस उपयुक्त ठरेल असे म्हणावयास हरकत नाही. तथापि आपल्या कुंडलीतील काही ग्रहांची चालवलेली कृती आढावा बैठक पाहता सध्याची स्थिती काहीशी बिकट होण्याची शक्यताही दर्शवित आहे. काहींना नोकरी वा व्यवसायात काही आश्चर्यजनक बदलास प्रगतीची वाट मोकळी होऊ शकेल, तर काहींना कार्यालयातील कार्यपूर्तीची वाट जरा बिघडलेली देखील जाणवू शकेल. अशात संयम बाळगण्याची गरज आहे. आरोग्याकडे लक्ष द्यावे. वाहने सांभाळून व सावधान चालवावीत. जुने आजारपण असलेल्यांनी काळजी घ्यावी. शुभ दिनांक 18, 20, 21 आणि 22. सिंह राशी. प्रयत्नपूर्वक सुकर वाटचाल. या आठवड्याच्या सुरुवातीला आपला राशीस्वामी रवी सप्तम स्थानात शनी बुधाने युक्त आहे. यामुळे सुस्थितीत असूनही या रवीचे आपणास सकस बळ प्राप्त होणे जरा दुर्मिळ आहे. यामुळे नोकरी व्यवसायात काहीशी कुरबुरीची व परिवर्तनाची शक्यता निर्माण होऊ शकते. काहींना प्रवासाच्या निमित्ताने अल्प स्थानांतरण घडण्याची शक्यता आहे. यामुळे अशा बदलाची अपेक्षा बाळगत असतील त्यांना या ग्रहस्थितीचा लाभ घेता येऊ शकेल. एकूण या आठवड्यात सुकर वाटचालीस प्रयत्नपूर्वक वेग द्यावा लागेल. शुभ दिनांक 21, 22, 23 आणि 24. कन्या रास. प्रतीक्षेनंतर प्रगतीस वेग. या आठवड्याच्या सुरुवातीला आपला राशीस्वामी बुध षष्ठस्थानी असून रवी व शनीमध्ये सापडलेला आहे. यामुळे सध्याचा काळ आपणास प्रतीक्षा करावयास लागणारा ठरू शकतो. यामुळे आतापर्यंत वेगात चाललेली आर्थिक वाटचाल काहीशी मंदावू शकेल. मात्र काहींना विलंबाचे का होईना यश पुन्हा मिळणार असण्याची खात्री बाळगता येईल. विशेषतः नोकरीत असणाऱ्या व त्यातही इलेक्ट्रॉनिक्स, IT क्षेत्रात असणाऱ्यांना लवकर अतिशय चांगल्या संधी लाभू शकतात. नवीन लोकांशी होणाऱ्या भेटी, परिचय दीर्घकालीन लाभ देण्यास सहाय्यक ठरतील. शुभ दिनांक 18, 19, 20 आणि 23. तुळा राशी. आर्थिक दर्जा वधारणार. या आठवड्याच्या प्रारंभी आपल्या राशीस्वामी शुक्रास मंगळासोबत सुखस्थानी आहे. ही ग्रहस्थिती आपल्या आर्थिक बलवत्तेची पुष्टी देत आहे. नोकरी व्यवसायात उत्तम संधी, धनलाभाचे योग यामुळे निर्माण होत आहेत. आपला आर्थिक दर्जा बऱ्यापैकी वधारणार आहे. याशिवाय जुन्या अडकलेला पैसा हाती येऊ शकेल. वारशाच्या प्रकरणांवर तोडगा निघून त्यातूनही लाभ होऊ शकेल. मोठे वाहन, घर, जमीन अशा स्वरूपाच्या खरेदी, घरात आनंद व समाधानाचे वातावरण निर्माण होईल. काहींना विवाह जुळण्याचे, संततीचे योग येतात. शुभ दिनांक 20, 21, 23 आणि 24. वृश्चिक राशी. महत्त्व वाढवणारे योग. या आठवड्याच्या प्रारंभी लाभलेले ग्रहमान पाहता आपल्या नोकरी, व्यवसायी तसेच भाग्यस्थानावर ग्रहांचा बराच शुभ प्रभाव निर्माण होत आहे. यामुळे हे योग आपणास आर्थिक व व्यावसायिक यश मिळवून देणार असल्याची खात्री अवश्य बाळगता येईल. काही मंडळींना नवीन नोकरी लाभणे, पदोन्नती, पगारवाढ, कामाचे कौतुक होणे यासारखे आपले महत्त्व वाढवणारे योग अवश्य येतात. व्यवसाय करणाऱ्यांच्या नफ्यात वाढ व्हावी, व्यवसाय विस्तार, नव्या क्षेत्रात पदार्पण आदीचे योग संभावतात. स्वपराक्रम व कौशल्याने आपण हे यश मिळवू शकणार आहात. शुभ दिनांक 18, 20, 22 आणि 24. धनुराशी. अचानक मोठी खरेदी. या आठवड्यात लाभलेले ग्रहमान सध्याच्या काळ उत्तम असल्याची ग्वाही असून आपल्या प्रयत्नांना हमखास यश मिळण्याची खात्री निर्माण होत आहे. निदान अशी आशा तर आहे. आपला पराक्रम वाढत राहील असे या ग्रह योगांमुळे म्हणता येईल. नोकरी, व्यवसाय, शेअर बाजारातील गुंतवणूक, जुनी येणी आदी मार्गांनी बऱ्याच आवक होऊ शकते. अचानक एखादी मोठी खरेदी संभावते. स्थायी संपत्ती वृद्धी करणारा हा योग आहे. घर, वाहन खरेदी यासारख्या मोठ्या खरेदीच्या काहींचा योजनांना मूर्त रूप लाभू शकते. शुभ दिनांक 19, 20, 21 आणि 24. मकर राशी. संमिश्र स्वरूपाचे योग. या आठवड्याच्या सुरुवातीला आपल्या कुंडलीत संमिश्र स्वरूपाचे ग्रहयोग वाट्याला येणार आहे. यामुळे आठवड्याच्या पूर्वार्ध अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. मात्र उत्तरार्धात व्यवसायात असलेल्यांना मरगळ झटकून नव्या उमेदीने मुसंडी मारावी लागेल हे निश्चित. नोकरीत असणाऱ्यांना त्यांच्या नेहमीच्या चाकोरीतून अपेक्षित लाभ साधता येऊ शकेल. त्यांच्या आर्थिक स्थितीत फारसा फरक पडणार नसला तरी अधिकाऱ्यांची मर्जी संपादन करणे अवश्य ठरेल.
पूर्वार्धात काहींना उद्दिष्ट पूर्तीमुळे कार्यालयात महत्त्व वाढेल. एखादे पद वगैरे मिळू शकते. काहीसा आर्थिक लाभही होऊ शकेल. शुभ दिनांक 19, 20, 21 आणि 22. राशी. आर्थिक अंदाजपत्रक सांभाळा. या आठवड्याच्या सुरुवातीला आपल्या राशीत विरोधी स्वरूपाच्या ग्रहांची जमघट बसलेली आहे. राशीस्वामी शनी व रवी हे विरोधक एकत्र आलेले आहेत. सोबत बुधही आहे. मात्र राशीस्वामी शनी आपला सारा डोलारा सांभाळून धरणार आहे. आपल्या काहीसा खर्चिक व उधळपट्टीच्या स्वभावाला जरा आळा घालावा लागणार आहे. आपले आर्थिक अंदाजपत्रक बिघडू नये याची काळजी घ्यावी लागेल. एखादे वेळी पैशाच्या आवेगापेक्षा जावक किंवा खर्च मोठा असू शकेल. काहींना विदेशवारीचे किंवा लांबच्या प्रवासाचे योग संभावतात. शुभ दिनांक 18, 19, 22 आणि 23. मीनराशी. योजनांना रेंगाळल्यामुळे मनस्ताप. या आठवड्याच्या प्रारंभी लाभलेले ग्रहमान पाहता काही चांगल्या संधी आपल्याला हुलकावणी देऊ शकतात अशी दाट शक्यता निर्माण होत आहे. यामुळे या स्थितीत आपल्या प्रयत्नांचे बळ कमी पडणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे. भरीस म्हणजे आपणास प्रकृतीविषयक काहीशी चिंता, खर्चवाढ, अचानक त्रास यांनी बेजार होण्याची स्थितीही निर्माण होण्याची शक्यता आहे. कामांना विलंब, योजना पुढे ढकलल्याने मनस्ताप होईल. काहींना कायद्याचा फटका बसू शकतो. तथापि सावकाश गतीने का होईना आर्थिक आवक सुरू राहील व तंगी जाणवणार नाही. कुटुंबातूनही सहकार्य मिळेल. शुभ दिनांक 18, 19, 20 आणि 21. श्री स्वामी समर्थ.